मित्रांनो, आजी म्हणते शिका, शिकल्याशिवाय कसं आहे?
थांबा असं.
थांब जरा, थांब, मला शिकू दे जरा.
बाबा मी कधी मला करायची होती.
काय ग बाई? हा वो हा करा करा.
तिकडे मला करू दे.
आणट्याचा पण खेळ चाललाय बघा इथं.
मला करू.
लय मोठं केलं उंड.
असू दे, आता काय करायचं?
लाटा की जरा.
लाटू का?
मग काय एवढं एवढं लाटा सरका कसं मोर.
लगेच नाही त्याला.
हा लावा त्याला आता.
तिकडून सगळीकडून लावायचं आणि पिठात बुडवा. सगळी नसती बुडवायची. हं. हं, करा असं, बुडवू नका.
लय मोठी झाली चपाती. हे मी दोन लाटलेल्या कशा झाल्या बघा.
आता काय करायचं आजी?
काय करायचं काय नाही.
असं करायचं. थांबा, तुम्हाला येत नाही ते.
कसं करायचं? हा थांब थांब, चुपाक ठीक आहे.
हो, असंच आहे आता.
हा थांब.
पिठात बुडवा.
ए आणटी, काय करायला लागला खेळ इथं?
फुगत बी नाही, फगत बी नाही, काय बी नाही. कसं हो? फुगत नाही अहो.
फुगत नाही, मी केलेली फुगत नाही,
का
येतच नाही करायला तर.
कशात फॉल्ट आहे?
फॉल्ट कशात आहे? कधी की थांब,
थांबा, असं आडवं टाका. हो, तशी.
पिठाचा हात लावावं.
लावायचं का पीठ?
मग काय दीदीला सांगाय ना काय दीदी.
मग करू देत नाही तर एक काय कर.
कशाची दीदी, कशाची दीदी? चपाती येत नाही अजून तुम्हाला.
येते ते मला.
कधी केलेलं नाही आपण आजी.
हो
कसं ना
वाकडा असू दे ना तर कसं मी पोटानं मरत नाही, टेन्शन घ्यायचं नाही.
असं इकडं.
टेन्शन घ्यायचं नाही, पोटाला झालं म्हणजे झालं,
मग काय त्याला काय वाकडं सरळ खायला झालं, भाजलं आपलं आरत कसं चिकार झालं.
पोट भरून झालं म्हणजे झालं का नाही?
मग काय शिकत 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 असते, आपल्यावर जबाबदारीच कधी पडली नाही तर.
लय जाड झालं,
असू दे आता जाड आणि पाताळ.
तुम्हाला काय कळनाच.
इथं थांबा.
मी लाटून देते म्हणलं तर मला नाही, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, काय राहू द्या. हिरवा कसला झाला लड्डू.
गेली माझी कशी लाटते कोणा ठाव घे तुझ्याकडं.
एक चपाती खाल्ली तर त्याच्यातच पोट भरलं.
पुर पोरगी लागते बघा.
होय होय.
आजीनं भाजल्या बघा, चार पाच चपात्या भाजल्या. आता ही आजी म्हणजे शिका. हे गपके पोरे सर
अय लांबड करू नकोस, पिठाला हात लाव, गोल कर.
लांबड करू नको.
लय लांबडी वेळ लागली तिथं.
असं नाही घेऊ.
तव्यात बसली पाहिजे का नाही? ही पळपडा बाहेर झालं बस. दाबते दाबते, थांब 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 इकडं
कुत्र्याची बिवाणी लांबडीच करायला लागली का ग?
तेवढी असती आता नाही, पातळ नाही झाली.
आणि मी करते पप्पा आणि मी करते.
राहू दे राहू दे.
कशाचं पप्पा करते? पप्पा बी तसा तू बी तशी.
बर असं काय?
ओय. हो, आले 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 आले.
आता आली की टाकायला आली का? आका इकडे, आका इकडे कॅमेरा धर.
आता चांगली टाकली बरं का.
कशी मजा चालू आहे बघा मित्रांनो. टाकली बघा आता. शी जरा वायस पोळल पोळल. हा
उलटा वेळ बघू, उलटा की हातानं धरा.
आ हातानं पोळतय की, अयो पोळतय की पोळतय की.
हा,
अहो आता त्याला लावायचं आहे ना. बघू बरं आता इमेल लाटले.
अजून बघा आता फुगायला लागली, फुगायला लागली आता.
आ होय होय फुगायला लागली अहो. त्या त्याला लाव का?
हा हा, लावा लावा,
आ, तेल पण आणा इकडं माझ्याकडं.
थांब.
चौकुट लावायचं.
होय होय
आजी
शिकल्या तर बाय आता फुगते. हा, लाट लाट लाट,
आई बाबा, तेल तेल हो, लाडा.
थांबा फुगू द्या.
फुगू द्या का? ए गपकी आणत्या वरण धरा काका.
हलवा आता जरा हलवा, मोबाईल हलवा. लाट.
आजी शिकतोच काय का चपात्या शिकतो काय का होईना.
शिका शिका, लय भारी होतंय काम.
या असं या असं माझ्या माग संकट येतं या अवघड आहे आता काय करायचं.
हा, काय करायचं?
आई असती म्हणजे हे दिवस आला असतं का?
नसत नसत
लगा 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 फुगलं की लगा फुगायला लागली की.
पोळीवाणी फुगावं लागती,
अहो पोळीवानी फुगायला लागते की, पण एवढं जमतंय का सांगा बरं?
जमवावं लागतं. एवढं फुगलं तर काय झालं का?
असू दे आपलं कसं तर. गॅस कमी केलाय तिनं कसं म्हणलं
लागली ग.
मध्ये कर का?
नो थांब गॅस फुल करतो.
नको वाढवाय.
असू दे वाढू दे जरा. कान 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 बसतंय या. असू दे तुमची जरा गोल आहे, माझी जरा थोडी कान निघली तर.
इकडे आलं
मोन्याने करू नको.
मोनी कशाला आली इथं? हा
बघू बेल ना किती कोपरं निघाले तर.
थांब करून घे.
मजा बघा म्हणा, मजा नुसती.
भाजी भाजी.
आता उशाची पोरगी करते चपाती. अंगोपती आहे.
जरा काठ मोठं येते ना आपल्या चपातीचं.
आईला
आजीचं कसं, आजीचं गोल आजी भाजते.
अशी गोल झाली पाहिजे चपाती.
आजी कशी परताडायला शिकवते दिदीला.
काढा आता भाजी या.
जरा काठ भाजलं नाही ते, कच्चं खा वाटत नाही.
बस.
काढा, कशाला करत या?
काढू का? भाजली का?
मग काय
भाजली भाजली.
पप्पा काय द्या. ऐ ऐ कुठे मी करणार आहे.
औ दर
थांब की.
उगं थोडं लागत तिथे
अगं
गुडा राहतो नाही येत गुडा. पुन्हा उद्या या करतो, उद्याला उद्या दोष उद्या शंभर टक्के देतो तुला. हा दीदी मोठी आहे तुला नाही बाळ एवढे येत ग.
मी नाही उद्या करणार. मी उद्या शाळेत जाणार आहे.
उद्या कर, उद्या तू आहे.
जाणार आहे.
हा ए बरं तिला लाटू दे, तिला
शाळेत जाणार आहे. नाही, मी
गेलं पाहिजे.
लाटू दे.
मी एक पण लाटली नाही.
असू दे असू दे.
नाही, एक एवढी एवढी
बरं गोडल्या संध्याकाळी करणार आहे आपण, मग संध्याकाळी तुला चला संध्याकाळी आपण दोघं करू का?
पुन्हा संध्याकाळी करणार आहे. मग संध्याकाळी काय खायचं?
पोळत नाही का तुम्हाला?
भाजली चपाती आता बघा.
थोडी थोडी थोडी.
गड्याला काय जमत नाही हा.
हे बायाच बायाच करावं लागतं, गड्याचं गड्याला.
म्हातार माणूस का असना बरं बाय दी बाय जा
मग काय गडी बी मग करते ते एक एक बायाच्या वर.
कसं करते ते की बरं, त्याला रोज करावं लागते हो.
हा
आपण कधी आपल्या वेळच आली नाही हो ही.
ते बारीक करा गॅस.
हा आपल्या वेळच कधी आली नाही, त्यामुळे तुम्हाला सांगतो ही वेळ आली आता.
चांगलं येड आहे करायचं चपात्या.
आता काय आता काय करायचं मग?
चपात्या लय करा वाटते ते. काय करायचं आता मग करा घ्या आता.
का उपास बसू का आता?
बका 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 सरळ असं बेलन फिरवायचं आणि लाटायचं.
हाय हाय
पण माझी चपाती बघा.
झालं का?
भाता नुसतं पोट भरते का सांगा बरं भाताना?
काय बात भातान पोट भरत नसतं.
हा चपाती ए भाजा भाजा पोरा लवकर. हा.
हा लाट.